होय शेठ, नगर गाडी किती वाजता आहे?
दीड वाजता आहे.
गाडीला तर लय टाइम आहे भाऊ आणि भूक तर मरणाची लागली आणि राशीनचं पालातलं मटण बी लय ऐकू नये. चला मग तिथं जेवाय.
होय, ती पालातलं मटण कुठं असतंय हो?
हे काय इथं पुढं कर्जत रोडला आहे.
होय अध्यक्ष, ती पालातलं मटण कुठं असतंय हो?
अरे ते काय तिथं बैल बाजारात असतं.
बर बर, धन्यवाद भाऊ. होय शेठ, इथं पालातलं मटण कुठं असतंय हो?
बोला की. त्याच लाईनीत सरळ पुढं.
धन्यवाद शेठ.
अरे हिथं तर काहीच दिसा नाही. कोणाला विचारावं आता? या फिटरलाच विचारावं लागेल आता.
होय पीटर, इथं पालातलं मटण कुठं असतंय हो?
ही काय इथं पलीकडचं असतंय.
तिथं तर काहीच दिसेना.
ते फक्त मंगळवारीच असतं.
अरे आज तर रविवार आहे, परत कवा टाइम भेटायचा आता मंगळवारी यायला?
परत कशाला येता, आजच जेवून जावं की.
कुठं?
हो का इथनं सरळ पुढं जावा, लगेच हॉटेल आई साहेब मटण खानावळ दिसल, तिथं जेवा.
अहो पीटर, तसं नाही, पालातल्या मटणाची चव बघायची होती.
अहो मग त्या पालावाल्याच हॉटेल आहे ती, आई साहेब मटण खानावळ.
खरं काय?
दोस्त आहे तेव्हा आपला परशु आचारी.
पण क्वालिटी आहे का?
ऐका, स्पेशल राशीनच्या पालातलं मटण असतंय राव तिथं.
काय बोलताय?
मंगळवारी पाल असतंय त्यांचं इथं आणि रविवारी हॉटेलात असतंय मटण.
लगेच जावं लागेल मग.
बोला, काय खायचंय तुम्हाला?
राशीनच्या पालातलं स्पेशल मटण,
भाकरी, चपाती का रोटी लावायची?
भाकर चुलीवरची.
बर बर, लगेच घेऊन आलो.
हा
काय लागल्यावर आवाज द्या.
हा, एक मटन बिर्याणी ना पार्सल.
बंटी, एक फुल बिर्याणी पार्सल कर रे.
हो शेठ, इकडे बिर्याणी बी आहे होय?
हा, आहे की.
मटन दम बिर्याणी एक द्या मग पाटकीने बिर्याणी.
हो, आहे ना. बर बर, आणतो.
वड क्वालिटी का?
शेट, अजून काही सेवा?
नाही नाही, बस बस. नो. किती झाले शेठ आपले?
पाचशे तीस झाले सर.
काहीच नाही झाले मग.
स्पेशल राशीनच्या पालातलं मटण अडीचशे रुपयाला अनलिमिटेड आपल्याकडे आहे.
हा दादा,
कसं वाटलं मग राशीनच्या पालातलं मटण?
जसं ऐकून होतं का त्याच्यापेक्षा बी लय ना अधिक जेवण आहे. अडीचशे सोनं खाल्ल्यासारखं वाटतंय.
असंच येत राहा आपल्या हॉटेल आईसाहेब मटण खानावळीला.
मागात कशाला देताय?
का?
एक बिर्याणी पार्सल करा, एसटीत बसून खाता येईल.
बंटी, एक फुल बिर्याणी पार्सल लाव.